Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
निर्मलनगर येथे खासदार सुजय विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली अयोध्येतील राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त बैठक संपन्न. प्रभाग 2 मधील नागरिकांना लाडूच्या माध्यमातून प्रसाद वाटून राम मंदिर लोकार्पण सोहळा साजरा करणार खासदार सुजय विखे पाटील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राम मंदिर उभारणीचे देशवासियांचे स्वप्न पूर्ण केले असून दिनांक 22 जानेवारी रोजी अयोध्या येथील राम मंदिर लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न होणार आहे. यानिमित्त प्रभाग क्रमांक 2 मधील नागरिक लाडूचा प्रसाद तयार करून एकत्र करीत तो प्रसाद मंदिरांमधून नागरिकांना वाटप करण्यात येणार आहे. याचबरोबर दीपोत्सव करून राम मंदिराचा लोकार्पण सोहळा उत्साहात पार पडणार असल्याचे प्रतिपादन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. प्रभाग क्रमांक 2 मध्ये माजी नगरसेवक निखिल वारे यांच्या प्रयत्नातून निर्मल नगर येथे अयोध्या येथील राम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या नियोजनाची बैठक खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी रथातून राम, सीता आणि हनुमानाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. माजी नगरसेवक रुपाली वारे, संध्या पवार, सविता मोरे, विनीत पाऊलबुद्धे, सुनील त्रिंबके, बाळासाहेब पवार आदींसह प्रभागातील नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
या चौघही सन्माननीय नगरसेवकांच्या माध्यमातून अनेक विकास कामं या प्रभागामध्ये आणि या परिसरामध्ये झाले. मला असं वाटतं की अशा प्रकारचे नगरसेवक अहमदनगर महानगरपालिकेमध्ये असणं ही काळाची गरज आहे आणि यांच्या माध्यमातून प्रचंड विकासाचा निधी आपण या भागामध्ये देऊ शकतो आणि भविष्यामध्ये देखील जरी आज हे नगरसेवक नसले तरी माझी जबाबदारी आहे की यांच्या माध्यमातूनच तुमच्या भागाचा विकास कायम करायचा, ही जबाबदारी खासदार या नात्याने मी घेतो. आजचा हा कार्यक्रम ज्या उद्देशाने आपण घेत आहोत ते मी थोडक्यात आपल्याला सांगेल आणि आपल्याला लगेच मोकळं करेल, कारण की मीही थकलोय, तुम्हीही थकलात आणि सगळ्यांना आपल्या घरी जायचंय, तुम्हाला आपल्या घरी जायचंय, मला आपल्या घरी जायचंय. तर आपण सगळे येण्यापूर्वी आपण सगळ्यांना अशा प्रकारचं टोकन दिलंय बहुतेक. टोकन मिळालं सगळ्यांना? टोकनवाले हात वरती करा आमचे सगळे सगळे झाले. आता या टोकनच्या माध्यमातून प्रत्येक कुपन धारकाला आपण 4 किलो साखर आणि 1 किलो डाळ देत आहोत. या सामानाचं काय करायचं आहे हे मी सांगण्यासाठी तुमच्या पुढे आलो. माझं भाषण संपल्यानंतर गेटच्या पलीकडे दोन गाड्या, तीन गाड्या उभ्या आहेत. या तीन गाड्यांपैकी दोन गाड्या महिलांसाठी आणि एक गाडी आता पुरुषांची संख्या कमी आहे म्हणून पुरुषांसाठी. त्या गाडीच्या बॅरिकेडमध्ये उभं राहून एका हाताने टोकन द्यायचं आणि एका हाताने पिशवी घेऊन जायचं. हे करत असताना 2-3 सूचना मी तुम्हाला करतो. एक, एखाद्याच्या हातात आपल्या पुढच्या माणसाला जर 3 पिशव्या मिळाल्या असतील तर त्याला 3 टोकन असते म्हणून मिळाले आहेत. तुमच्या हातात एकच टोकन आहे तर तुम्हाला एकच मिळेल. तुम्ही पुढे 2 साठी थांबून राहू नका. ठीक आहे, काय अडचण? लाईन मध्ये उभं राहत असताना टोकन हातात ठेवायचं, आमच्या माणसाकडे ते टोकन द्यायचं आणि ती पिशवी हातात घेऊन लगेच बाहेर पडायचं. एकामेकाच्या पिशवीमध्ये अजिबात झाकायचं नाही. सगळ्यांच्या पिशव्या एकसारख्याच भरल्या आहेत, कोणाकडेही काही कमी जास्त केलेलं नाही. मुद्दा क्रमांक 3, जेव्हा आपण 4 किलो साखरमध्ये 1 किलो डाळ टाकतो तर शक्यता असते की डाळ साखरेखाली लपलेली असते. कृपया करून तिथंच डाळ शोधायचा प्रयत्न करू नका. घरी गेल्यानंतर पिशवी उघडल्यावर तुम्हाला साखरेमध्ये आमची डाळ सापडेल. हे जे मला अनुभव आले त्याच्यावर तुम्हाला सांगतो. आता एवढी छोटीशी डाळीची पिशवी येते, ती कुठेतरी हरवून जाते. आम्ही केडगावला वाटायचा प्रयत्न केला, काकीच्या लाईनमध्ये बसून घेतलं, ती पिशवी उघडून राहिली, म्हणजे काय शोधते, म्हणजे डाळ मला दिसा नाही. तर डाळ घरात शोधा, घरात सापडेल तुम्हाला, माझी जबाबदारी. 4, आपल्याला सगळ्यांना आमचा विश्वास ठेवावा लागेल. एका गावामध्ये मी जात असताना ज्या गावामध्ये वाटत होतो, वाटप झाल्यानंतर एक आमची माता भगिनी एखाद्या किराणा दुकानावर उभी होती. मी तिला चालता चालता विचारलं, काय करतेस? ती म्हणते, मी वजन करून पाहते 5 किलो भरतंय का नाही. तर ते 5 किलोच भरेल, तेवढा विश्वास तुम्हाला आमच्यावर ठेवावा लागेल. उगीच किराणा दुकानावर जायचा प्रयोग करू नका. थोडंफार वजन कमी जास्त भरू शकतं, तर ते जर कमी जास्त झालं तर स्वतःच्या खिशातून तुम्ही टाकू नका. आता याचं करायचं काय? मी एक गोष्ट तुम्हाला स्पष्ट करून सांगतो. हा जो उपक्रम आपण हाती घेतलाय हा कुठल्या जाती धर्माच्या विरोधातला नाही, हा कुठल्या समाजाच्या विरोधात नाही, हा कुठल्या व्यक्तीच्या विरोधात नाही. हा कार्यक्रम आपल्या आस्थेचा, आपल्या अंतर्मनातून आपल्या येणाऱ्या भावनेचा आणि श्रद्धेचा आहे. येत्या 22 जानेवारीला जेव्हा देशाचे लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदींच्या हस्ते अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या प्रभू श्री रामाच्या मंदिरामध्ये प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाईल, या दिवशी आपल्या या प्रभाग 2 मधून निर्मल नगर आणि परिसरामधून आलेल्या प्रत्येक घरामधून जे आज हे साहित्य साखर आणि डाळ घेऊन जाणार आहे, त्या प्रत्येक घरामधून प्रभू श्री रामाच्या नावाने 2 डाळीचे लाडू नैवेद्य म्हणून तयार करावे म्हणून हा साखर वाटपाचा कार्यक्रम.
आपल्या प्रभाग क्रमांक 2 मधील विविध विकास कामांचे उद्घाटन प्रसंगी उपस्थित नगर जिल्ह्याचे लाडके खासदार आदरणीय सुजय दादा, व्यासपीठावर उपस्थित अहमदनगर महानगरपालिकेचे आमचे सर्व सहकारी नगरसेवक, व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि विशेष करून ज्यांच्यामुळं आम्ही अहमदनगर महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून काम करू शकले असले समोर बसलेले सर्व मान्यवरांसाठी आपल्याला जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. कारण आम्ही महानगरपालिकेत सेवक म्हणून काम करू शकतो तर केवळ तुमच्यामुळे करू शकतो. तुम्ही जे आम्हाला मतदान स्वरूपी त्या ठिकाणी जबाबदारी टाकली होती, गेल्या 5 वर्ष आम्ही व्यवस्थितपणे हाताळली का नाही हाताळली? तुम्ही सांगा, आम्ही काम केलं का नाही केलं? तुम्ही जी जबाबदारी दिली ती आम्ही व्यवस्थितपणे पार पाडलेली आहे. आज माननीय खासदार साहेब हे आपल्या कार्यक्रम प्रसंगी आलेले आहेत. आता समोर बसलेल्या नागरिकांसाठी, विशेष करून निर्मलनगर नागरिकांसाठी एक सूचना आहे. आपल्या निर्मलनगर मधील एकूणचा एक रस्ता त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे, वर्क ऑर्डर झालेली आहे. टाळ्या वाजत नाही, मला ऐकून आलं. 2 महिन्यामध्ये तुम्ही जर का सर्वांनी सहकार्य केलं तर 2 महिन्यामध्ये निर्मलनगर मधला एकही रस्ता त्या ठिकाणी राहणार नाही, जो डांबरीकरण असेल किंवा कॉन्क्रिटीकरण त्याच्यावर होणार नाही. परंतु त्यासाठी आपण सर्वांनी, आम्ही प्रत्येकाच्या घरी गेलो, प्रत्येकाला भेटलोय. फेज 2 चे कनेक्शन जर तुम्ही 8 दिवसात संपवले, फेज 2 चे नळ कनेक्शन जर तुम्ही 8 दिवसात सर्वांनी घेतले तर त्या ठिकाणी पुढच्या 2 महिन्यामध्ये संपूर्ण निर्मलनगरमध्ये जो माणूस आता पुढे गावाला गेला असेल, 2 महिन्यानंतर तो येईल, त्याला प्रश्न पडेल आपण निर्मलनगरमध्ये आलोय का दुसरीकडे कुठे आलोय. इतक्या चांगल्या दर्जाचे कामं हे माननीय खासदार साहेब आणि माननीय आमदार साहेबांच्या सहकार्याने होणार आहे. माझी फक्त आपल्याला एक विनंती आहे, तुम्ही फक्त फेज 2चे कनेक्शन घ्या. सूर्यनगर मधले पण सर्व रस्ते मंजूर आहेत, तुम्ही काय काळजी करू नका. बाकी इतर ठिकाणी सर्व रस्ते आपले झालेले आहेत. आज समोर जो रस्ता आहे त्याची देखील त्या ठिकाणी वर्क ऑर्डर स्टेजला आहे, तो देखील 1 महिन्याभरात तो देखील पूर्ण होणार आहे. मी जास्त बोलणार नाही. माननीय खासदार साहेबांनी आपला जो निधी दिला, आपल्याला जे प्रेम दिलं त्याबद्दल त्यांचे मनापासून हार्दिक आभार मानतो.
सर्वजण आणि खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्ही सर्वांनी प्रेम केलं. माझी एक विनंती आहे, सर्वांनी वर हात करून एकदा फक्त श्री रामचंद्र यांच्यासाठी एक घोषणा द्यायची आहे मला. जय श्रीराम.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.